प्रभाकर सावंत यांनी भाजपशी गद्दारी करणाऱ्या काही नगरसेवकांचं कुडाळ निलंबन केलं आणि त्या निब निलंबनाला त्या नगरसेवकांनी आणि त्यांच्या नेत्यांनी केऱ्याची टोपी दाखवली आहे तर प्रभाकर सावंतांना विनंती आणि सल्ला आहे की त्यांनी आपल्या लेटरपॅडवर भाजप मोदींचा फोटो काढावा आणि भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग आणि कंसात राणे समर्थक लिहाव लिहावं तरच त्यांच्या लेटरपॅडला किंमत राहील असा स्पष्ट संदेश राणे समर्थकांनी दिलेला आहे ज्याप्रमाणे आधी मध्ये हे राणेसं वाव वावरत होते आणि त्यामुळे बाळासाहेबांच्या यांची अखलपट्टी केली काँग्रेसमध्ये सुद्धा काँग्रेस हायजॅक करण्याचा प्रयत्न केला आणि येणाऱ्या काळामध्ये फक्त सत्ता आहेत म्हणून ही लोक भाज्यबरोबर आहेत सत्तेचा दुरुपयोग करण्यासाठी भाज्यबरोबर आहेत यांना आपल्या स्वार्थापलीकडे कुठल्याही विचारधारा नाही हे यावरून सिद्ध झालेलं आहे आणि त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली भाजप ही फक्त आणि फक्त राणेंमुळे आहे हे त्यांनी दाखवून तुमच्या नाकावर टिसून हे दाखवलेलं आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भाजप हे राणेंना वगळून या जिल्ह्यामध्ये शून्य आहे हे ते सातत्याने दाखवत आहेत आणि याची तुम्ही जाणीव ठेवावी एवढीच माझी त्यांना विनंती आहे